महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत ऐतिहासिक दसरा चौकातून ही रॅली जी आहे ती सुरू झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणजे गॅस सिलेंडर जो आहे तो 1241 रुपये केलेला आहे, अशा पद्धतीचे पोस्टर या ठिकाणी लागलेले आहेत. त्याच पद्धतीने एशियल तेल जे आहे 190 रुपये घेतलेलं आहे. त्यानंतर 440 रुपयेचा 2014ला होता, तर 2024ला 1241 केलेला आहे. अशा पद्धतीचे या ठिकाणी पोस्टर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. आपण यातल्या काही कार्यकर्त्यांसोबत बोलूयात. काय नेमकं हे वेगळं पण दाखवलेलं आहे, काय याच्यातून संदेश द्यायचा?
या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, तर या ठिकाणी शाहू महाराजांचा विजय निश्चित आहे. ज्या संजय मंडलिकला या ठिकाणी महाविकास आघाडीनं निवडून दिलं गेल्या 5 वर्षापाठीमागं, त्यानं कोणत्याही पद्धतीनं चांगलं या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचं चांगलं केलं नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आता त्या संजय मंडलिकसारख्या गद्दाराला त्याची जागा शिवसैनिक आणि महाविकास आघाडीतील सर्वच या ठिकाणी शिवसैनिक दाखवून देतील. संजय मंडलिक गद्दार आहे आणि तो दारुडा आहे, त्याची जागा दारूच्या गुत्त्यावरच असणार आहे आणि त्यांना दारूच्या गुत्त्यावर दारू पीत बसायचं आहे 5 वर्ष. ज्या बंटी पाटलांनी या ठिकाणी त्याला कष्टाचं रान करून घरदार त्या ठिकाणी राबून त्याला त्या ठिकाणी मताधिक्य दिलं, त्या ठिकाणी त्या बंटी साहेबांचा त्यांना अपमान केलेला आहे, छत्रपती शाहू महाराजांचा अपमान केलेला आहे. राजा हे गादीचे वारसदार नाही असं म्हटलेलं आहे, तोच कुठल्या घरात आलेला आहे त्यालाच माहीत नाही आहे. या ठिकाणी सर्व शिवसैनिक आणि या ठिकाणी महाविकास आघाडी सर्वच या ठिकाणी नेते कार्यकर्ते आज शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी, महाविकास आघाडीला निवडून आणण्यासाठी या ठिकाणी अतोनात प्रयत्न करून कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगल्यातल्या दोन्ही सीटा या ठिकाणी भरघोस मताने निवडून देणार आहे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय!
तू हे का घातलेलं आहेस, कशासाठी घातलेलं आहेस?
सर, याचं म्हणजे खूप काही वस्तूचे दर वाढलेले आहे की आम्ही छत्रपती शाहू महाराजांना म्हणतो की हे जे दर आहे ते कमी करावे.
आपण आणखीन काय काय सांगाल, महागाई वाढलेल्या पद्धतीचे हे पोस्टर जे आहे ते दाखवण्यात आलेले आहे, महागाई वाढलेली, काय सांगाल, शाहू महाराजच का यावेत निवडून असं वाटतं?
शाहू महाराज म्हणजे या मोदी सरकारने महागाई वाढवलेली आहे, शेतकऱ्यांच्या विरोध सरकार आहे, शेतकऱ्यांचा त्यांचं लक्ष नाही, कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही. आणि या महाविकास आघाडीमध्ये शाहू महाराज हे शेतकऱ्यांकडे गोरगरिबांकडे लक्ष देणारा माणूस आहे आणि लोकांनी त्यांचं कल्याण, शाहू महाराजांनी कल्याण केलेलं आहे पाण्याचा प्रश्न करून. तरी आपला महाविकास आघाडीचा 100% विजय होणार. आणि ज्याने गद्दारी केली, आजपर्यंतचा इतिहास आहे कोल्हापूरला, ज्याने गद्दारी केली ते पडल्याशिवाय राहणार नाही, त्याला आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल, आपकी बार 400 पारचा नारा दिला जातोय, दुसऱ्या बाजूला महागाईचे हे पोस्टर जे आहेत ते लावले जात आहेत, काय सांगाल?
नाही, महागाई आपली जनता ही बघत आहे उघड्या डोळ्याने आणि ह्यालाच मात करण्यासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठीच खरं तर ह्यावी हे 400 पार वगैरे काय नाही, 200च्या वरती लोक जाऊ शकत नाही. खोटं बोल खरं रेटून बोल, हेच मोदींचं धोरण आहे. ही गॅरंटी वगैरे काय नाही, थापा लावून सत्ता फक्त उपभोगायची एवढंच मोदींचं धोरण आहे.
खरं तर तुम्ही पाहिलं की या ठिकाणी महागाई मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. अबकी बार 400 पार असं काही होणार नाही, 200च्या पारही सुद्धा ही जाणार नाहीत, अशा पद्धतीची मतं जी आहेत ती इथल्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहेत. त्यामुळे शाहू महाराजच कोल्हापुरातून निवडून येतील अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो यातल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. जावेद तांबोळे, महासत्ता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.